नमस्कार, आपण पाहत आहात अमरावती सिटी न्यूज. मित्रांनो, पुण्यातील वैष्णवी हगवणे मृत्यू प्रकरण राज्यात सर्वत्र चर्चेत आहे. या प्रकरणात विरोधकांनी महिला आयोगालाही आरोपीच्या पिंजऱ्यात घेतले आहे. लग्नानंतर माहेरच्या लोकांकडून हुंड्याची मागणी पूर्ण न झाल्याने वैष्णवीचा छळ करण्यात आला आणि या छळाला कंटाळून तिने आत्महत्या केल्याचे पोलिसांच्या प्रथमदर्शी तपासात पुढे आले आहे. संपूर्ण राज्यभर हे प्रकरण चर्चेत असतानाच अमरावतीत आरोग्य अधिकारी डॉक्टर शुभांगी निलेश तायवाडे यांच्या आत्महत्येचे प्रकरण घडले. मित्रांनो, गाडगेनगर परिसरातील जयबोले कॉलनीतील रहिवासी डॉक्टर शुभांगी तायवाडे यांनी आपल्या राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना रविवारी उघडकीस आली. डॉक्टर शुभांगी यांचे पती निलेश तायवाडे हे यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव येथील सेंट्रल बँकेत व्यवस्थापक म्हणून कार्यरत आहे. त्यांना दोन्हीही मुली आहेत. याच कारणावरून घरात कलह निर्माण होऊ लागला. शनिवार व रविवार या दोघांनाही सुट्टी असल्याने ते घरीच होते. दरम्यान डॉक्टर शुभांगी यांनी राहत्या घरात गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना घडली. मित्रांनो, मृत्यूपूर्वी चिठ्ठीमध्ये त्यांनी पती व सासरच्या त्रासाला कंटाळून जीवनयात्रा संपवित असल्याचे म्हटले आहे. हुंड्यासाठी किंवा कुरूप किंवा अन्यत्र संबंध असल्याच्या घटना केवळ न समजातून होतात व त्याही अशिक्षितांमध्ये याचे प्रमाण अधिक असल्याचे समजते. परंतु याच कारणावरून उच्च शिक्षितांमध्येही अशा घटना घडत असतील तर शिक्षित कुणाला समजावे? हत्या करणे काय किंवा आत्महत्येस प्रवृत्त करणे काय, सामाजिकदृष्ट्या दोन्ही घटना समान मानल्या जातात, कारण या दोन्ही घटनेत कुणामुळे तरी कुणाचा जीव गेलेला असतो. याचा परिणाम त्या कुटुंबावर होतो. हुंडाबळी, स्त्री भ्रूण हत्या याबाबतचे कठोर कायदे तयार करण्यात आले आहे, परंतु कुणाला कायद्याचे भयच उरले नाही असे दिसून येते. दोन्ही मुलींना जन्म दिला हा एकट्या शुभांगीचाच दोष आहे का? उच्च शिक्षितांना यातील फरक समजतच असावा. त्यानंतरही एक महिला डॉक्टर आत्महत्येचे पाऊल उचलते म्हणजे ती त्रासलेली आहे. याबाबत सतत जनजागृती केली जाते. त्यानंतरही उलट्या घागरीवर पाणी टाकण्यासारखेच प्रकार सुरू आहे. आपण उच्च शिक्षित झालो, शासकीय नोकरी मिळवली, भरमसाठ पैसा कमवला, पण सामाजिक ज्ञान अप्राप्त असेल तर अशिक्षित राहणेच बरे असे म्हणावे लागेल का? चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा अमरावती सिटी न्यूज.